हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावसाळा चालू आहे, भाज्यांना काही नसतं तर पिठलं करणार आहोत. तर पिठल्याचे खूप प्रकार असतात आपल्याकडे. तर एक महाराष्ट्रात, विदर्भात जसं जसं आपण प्रत्येक प्रांतात वेगळं वेगळं, तर डाळीच्या पिठाचा पिठलं, झुणका भाकरी आपल्याला माहिती असतो. पण कोकण या साईडला गेलं की ते इकडे हुलग्याचं किंवा कुळीथाचं पिठलं करतात. हे कुळीथाचं पीठ आपल्याला बाजारात असं सहज उपलब्ध होतं. त्याला कोणी हुलगे पण म्हणतात, कोणी कुळीथ पण म्हणतात. त्याचा आज आपण पिठलं करणार आहे. कुळीथाचं पिठल्याचे खूप किंवा कुळीथ खाण्याचे आपल्या शरीराला खूप फायदे आहे. त्याच्यामुळे कंबरदुखी, हाडांना मजबूती येते, त्यामुळे ते पौष्टिक आहे कुळीथ. त्यासाठी आपण आणि पिठलं असा हा प्रकार तो भातावर, भाकरीवर कशावरही आपण खाऊ शकतो. आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे, फोडणी घालूया पिठल्याला. आपण असं पीठ घेतलेलं आहे कुळीथाचं आणि त्यात पाणी टाकून पातळ करून घेतलं, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यात लंग्स पडणार नाही. आता आपण फोडणीमध्ये साधी सोपी रेसिपी आहे, मोहरी घालणार आहोत. आपण इकडे हिरवी मिरची, भरपूर लसूण आणि कोथिंबीर घालून असं चटणी केलेली आहे, ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत पिठल्यामध्ये. त्यामुळे बारीक वाटल्यामुळे त्याला वेगळी चव छान येते. हिंग घातला आहे, जिरं घालणार आहोत. थोडं लसूण आहे त्या वाटणात, पण थोडं अगदी 2 पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहे. कांदा घालणार आहोत, छान हलवून घेणार आहोत. कढीपत्ता अगदी सोपं आहे, आपण जसं पिठलं करतो तसंच आहे, पण हे पिठलं शक्यतो कोकणामध्ये खूप खातात. त्याला कुळदाची पिठी पण म्हणतात. भातावर खातात, आपण भाकरीबरोबर पण खाऊ शकतो, भातावर खाऊ शकतो. पाहुणे आल्यावर आपल्याला काही भाजीला नसेल तर पटकन पिठलं भाकरी पूर्वी असे करायचं आहे. पटकन होणारा मेनू आहे हा आणि चविष्ट खमंग आहे. तुम्ही हे कुळदाचं पिठलं नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल आणि शरीरास आपल्याला खूप उपयुक्त आहे कुळीथ.
यामध्ये आपण 1 चमचा ही चटणी घालणार आहोत. हिरवी मिरची आहे, भरपूर लसूण घातले आणि कोथिंबीर घातली आहे. ती थोडीशी आपण छान परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. शक्यतो रात्रीच्या वेळेस किंवा जेवणाला काही नसेल भाजी वगैरे तर पटकन हा मेनू सोपा आणि पौष्टिक आहे. हळद घातली आहे पाव चमचा. चटणी चांगली अशी परतली आपली, त्याचा छान खमंग वास सुटला आहे. आता या ठिकाणी आपण पाणी घालणार आहोत. तुम्हाला किती पातळ हवं आहे पिठलं या हिशोबाने तुम्ही पातळ करू शकता. मीठ घालणार आहे चवीनुसार. थोडंसं उकळून घेऊया पाणी. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आपण यात आता हे पीठ टाकलेलं आहे, पातळ केलेली स्लरी हे टाकूया. असं टाकायचं म्हणजे जेणेकरून आपल्या त्या गाठी नाही होत आणि छान प्लेन पिठलं आपल्याला. असं जर तुम्ही डायरेक्ट टाकलं तर त्याच्या गाठी होतात. चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
आता यावर आपण झाकण ठेवू आणि चांगलं उकळ येऊन घेऊ. बघा, आपलं पिठलं छान उकळलं आहे आणि रेडी झालं आहे. आता आपण उतरून घेऊ, गॅस बंद करूया. आपलं कुळथाचं पिठलं पिठी रेडी आहे. तुम्ही नक्की करा गरम गरम पिठलं, कुळथाचं पिठी गरम गरम भात आणि पोळी किंवा भाकरीवर बरोबरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.